चोरांच्या समूहामध्ये साव असणं आणि तुमचं साव असणं टिकवून ठेवणं महाकर्म कठीण. एकतर चोर तुमचे शत्रू बनतात आणि साधूंच्या समूहामध्ये तुम्हाला सामील करून घेतलं जाईलच याची खात्री नाही. आणि जरी त्यांनी आप तुम्हाला आपल्या समुदायामध्ये सामील करून घेतलं तरी नेहमीच तुमच्याकडं संशयाच्या नजरेनं बघितलं जाण्याची शक्यता अधिक. म्हणजे दुहेरी अडचण. अन्यायाच्या विरोधात न्यायाच्या बाजूनं तुम्ही उभे राहिला म्हणून ज्यांच्या बाजूनं तुम्ही न्यायाला मिळवण्यासाठी उभे राहिलेला आहात ते तुम्हाला स्वतःलाच न्याय देतील याचीही खात्री देता येत नाही. किमान नेहमीच असं घडेल असं सांगता येणार नाही. या बाबतीत महाभारतातील युयुत्सूची कथा पुरेशी बोलकी आहे. yuyutsu शंभर कौरवामधील एक, पण बाकीच्या नव्याण्णव कौरवांनी म्हणजे duryodhan, दुःशासन आणि त्याचे राहिलेले इतर बंधू यांनी त्याला कधीच आपला मानलं नाही. तो जरी शंभर कौरवातील एक असला तरी तो कौरवांच्या दृष्टीनं, duryodhan दुःशासनाच्या दृष्टीनं नेहमीच उपरा राहिला. कारण तो जरी धृतराष्ट्राचा पुत्र असला, yuyutsu हा धृतराष्ट्राचा पुत्र, जसे duryodhan आणि दुःशासन हे धृतराष्ट्राचे पुत्र, तसाच yuyutsu हा सुद्धा धृतराष्ट्राचा पुत्र. पण duryodhan दुःशासन हे gandhari चे पुत्र होते आणि yuyutsu हा एका दासीचा पुत्र होता, gandhari च्या दासीचा पुत्र. आणि gandhari ची एक दासी आणि धृतराष्ट्र यांचा हा yuyutsu पुत्र. त्यामुळं शंभर कौरवांच्या मध्ये तो कधीच आपला म्हणून स्वीकारला गेला नाही आणि नेहमीच त्याला दासीपुत्र म्हणून कमीपणाची, हिणवणुकीची वागणूक मिळत राहिली. जरी तो आणि त्याला राजपुत्राचा सन्मान तर कधीच मिळाला नाही. duryodhan दुःशासनाला जसा राजपुत्राचा सन्मान मिळत होता तसा युयुत्सूला तो सन्मान मिळत नव्हता. जरी इतर प्रजाजनांच्या दृष्टीनं yuyutsu हा राजपुत्र किंवा जरी राजपुत्र नसला तरी एक सन्मानित असा कौरव होता, तरी इतर कौरवांच्या दृष्टीनं मात्र yuyutsu हा दासीपुत्र होता आणि त्याला दुय्यम दर्जाचीच वागणूक मिळत होती आणि तसाही कौरवांच्या दृष्टीनं तो उपराच होता. कारण कौरवांचे दुर्गुण duryodhan दुःशासन यांचे दुर्गुण युयुत्सुनं आत्मसात केलेले नव्हते. तो नेहमीच पांडवांच्या बाजूनं राहिला. पांडवांच्या बाजूनं असं म्हणण्यापेक्षा तो धर्माच्या बाजूनं, न्यायाच्या बाजूनं राहिला. आपले बंधू duryodhan दुःशासन हे पांडवांच्यावर अन्याय करत आहेत आणि ते योग्य नाही हे त्याला उघड्या डोळ्यांनी दिसत होतं. त्यामुळं तो पांडवांची बाजू घेण्याचा प्रयत्न करत होता. पण जिथं कौरव दरबारामधील थोरा मोठ्यांचं, वडीलधाऱ्यांचं, गुरुजनांचं duryodhan ऐकत नव्हता, तिथं युयुत्सूचं तो ऐकेल किंवा इतर कौरव ऐकतील ही अपेक्षा करणं व्यर्थ आहे. असं म्हणतात की yuyutsu हा पांडवांना दुर्योधनाची कपट कारस्थानं गुप्तपणे कळवत असे. तसंही असेल. किमान draupadi वस्त्रहरण प्रसंगी त्यानं duryodhan दुःशासन यांना विरोध केला. ते जे करत आहेत ते चुकीचं आहे असं त्यानं उघडपणे सांगितलं आणि त्याला विरोध केला. draupadi वस्त्रहरणाला तो विरोध करणारा एकमेव कौरव होता. जे bhishma द्रोण यांनी केलं नाही, त्यांनी ते धाडस किंवा प्रामाणिकपणा दाखवला नाही, ते युयुत्सूनं केलं. पण अर्थातच duryodhan दुःशासन त्याचं ऐकतील किंवा त्यांनी ऐकलं असेल ही शक्यताच नाही. आणि असं म्हणतात की दुर्योधनानं जेव्हा भीमाला विषप्रयोगानं मारण्याचा, पाण्यात बुडवून, विषप्रयोग करून पाण्यामध्ये बुडवून मारण्याचा प्रयत्न केलेला होता, तेव्हा दुर्योधनाचं हे कपटसुद्धा युयुत्सूनं युधिष्ठिराला सांगितलेलं होतं, कळवलेलं होतं आणि त्यामुळंच भीम वाचला असेल. तसंही असू शकेल. खरं तर आपले बंधू ज्यावेळी आपणाला स्वीकारतच नाही त्यावेळी किमान पांडवांच्याकडून तरी, दुसऱ्या पक्षाकडून तरी थोडीशी आपुलकी आणि थोडासा सन्मान मिळवण्याचा प्रयत्न करून बघावा या अपेक्षेनं सुद्धा yuyutsu असं वागत असण्याची शक्यता आहे. पण तस कसंही असलं तरी yuyutsu हा कौरव पक्षाचा नव्हताच. आणि हे झालं kurukshetra युद्धापर्यंत. आणि ज्यावेळी त्यानं आजपर्यंत कौरवांची बाजू घेतलेली नव्हती, कौरवांची बाजूही घेतलेली नव्हती, आणखीन तसं म्हणण्यापेक्षा त्यानं न्यायाची बाजू किंवा धर्माची बाजू घेतलेली होती. आणि duryodhan दुःशासन हे न्यायाच्या बाजूला किंवा धर्माच्या बाजूला नव्हते. आणि त्यानंतर मग जेव्हा कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होणार त्याच्या आधी युद्धासाठी दोन्ही सैन्य समोरासमोर उभी राहिलेली असताना yudhishthir आणि shrikrishna यांनी असं जाहीर आवाहन केलं की ज्यांना आमच्या बाजूला म्हणजे धर्माच्या बाजूला ज्या कुणाला यायचं असेल त्यांनी आमच्या बाजूला यावं, त्यांचं आमच्या पक्षामध्ये स्वागत केलं जाईल. आणि ज्यांना आमचा पक्ष सोडून कौरव पक्षामध्ये जायचं आहे त्यांनी अगदी मोकळेपणानं कौरव पक्षामध्ये जायला काही हरकत नाही. असं ज्यावेळी उघड आवाहन के shrikrishna आणि yudhishthir यांनी केलं त्यावेळी एकमेव yuyutsu हा कौरव पक्ष सोडून पांडव पक्षामध्ये सामील होण्यासाठी आला. अर्थातच हा निर्णय खूपच अवघड होता, त्याच्या दृष्टीनं खूपच अवघड असणारा हा निर्णय होता. duryodhan, दुःशासन आणि इतर कौरव यांनी त्याला गद्दार, विश्वासघातकी या नजरेनं पाहिलं, त्याचा धिक्कार केला. पण युयुत्सूनं ठाम निर्णय घेतला आणि तो पांडव पक्षामध्ये सामील झाला. <coughs> हे गो हीच गोष्ट करणं कदाचित भीष्म, द्रोण यांनाही शक्य झाली असती, पण त्यांनी तसं केलं नाही. युयुत्सूनं तो प्रामाणिकपणा दाखवला आणि तो पांडव पक्षामध्ये आला. आणि पांडव पक्षामध्ये आल्यानंतर त्यानं थोडाफार पराक्रमसुद्धा केला आणि युद्ध संपलं. युद्ध संपलं, पांडव विजयी झाले. पांडव विजयी झाल्यानंतर कौरव शिबिरामध्ये हाहाकार माजला. विशेषतः स्त्रिया आणि बालकं भीमाच्या भीतीनं गांगरून गेली आणि आकांत करू लागली. कारण भीम आता द्रौपदीच्या अपमानाचा सूड घेण्यासाठी कदाचित आपल्यावर असा प्रसंग आपल्या अपमान करण्यासाठी येईल, आपणाला मारून टाकण्यासाठी येईल किंवा आपण आपला छळ करील अशी भीती या कौरवांच्या विधवा स्त्रियांना वाटू लागली. तेव्हा युधिष्ठिराच्या सांगण्यावरून yuyutsu या स्त्रियांना, बालकांना सुरक्षितपणे हस्तिनापूरला हस्तिनापूरच्या राजवाड्यामध्ये घेऊन आला. आणि जरी तो त्यानं हस्तिनापूरच्या राजवाड्यामध्ये या स्त्रियांना, बालकांना, कौरवांच्या विधवा पत्नींना तो घेऊन आला असला तरी या स्त्रियांनी मात्र युयुत्सूकडं आपलेपणानं आपला सहाय्यकर्ता म्हणून बघितलं नाही. त्या त्याला विश्वासघातकी, कुळबुडवा, आपल्या बंधूंचा विश्वासघात करणारा गद्दार या नजरेनंच बघत राहिल्या, त्याला शिव्या शाप देत राहिल्या. आणि हस्तिनापूरमध्ये जे काही थोडेफार नागरिक शिल्लक होते ते नागरिक त्यापैकी जे कुणी कौरव पक्षाचे होते, दुर्योधनाच्या पक्षाचे होते, ते सुद्धा yuyutsuला गद्दार, विश्वासघातकी या नजरेनंच बघत राहिले आणि त्याला शिव्याशाप देत राहिले, त्याला विश्वासघातकी म्हणत राहिले. आणि मग पांडवांचं काय? पांडवांनी तरी त्याला स्वीकारलेलं होतं का मनापासून? युधिष्ठिरानं, yudhishthir हा थोडासा धर्मभोळा होता, समजूतदार होता, त्यानं त्याला आपला म्हणून स्वीकारलं. तसं स्वीकारलं आणि नंतर मग युधिष्ठिराचं राज्य हस्तिनापूरमध्ये सुरू झालं. युधिष्ठिराचं राज्य सुरू झाल्यानंतर धृतराष्ट्र आणि gandhari हे आता आंधळा धृतराष्ट्र आणि डोळ्यावर पट्टी बांधलेली gandhari हे दोघंही आता युधिष्ठिराचे, पांडवांचे आश्रित, जवळजवळ आश्रितच म्हणून तिथं वावरत होते. आणि मग जरी yudhishthir त्यांना वडीलधारे म्हणून, आपले चुलते म्हणून सन्मान देत असला तरी bhim मात्र तसा समजूतदार नव्हता. तो अगदी वारंवार dhritarashtra आणि gandhari यांचा अपमान करत होता, त्यांना लागून त्यांना लागेल असं बोलत होता आणि त्यांना हिणवणुकीची वागणूक देत होता. जिथं bhim वडीलधाऱ्या dhritarashtra आणि gandhari यांनाच अपमानास्पद वागणूक देत होता, तो bhim yuyutsuला अगदी सन्मानपूर्वक वागवील अशी अपेक्षा करणं चुकीचं होईल. त्यानं yuyutsuला सुद्धा कधी आपलं मानलं नाही, पांडव पक्षाचं मानलं नाही. म्हणजे yudhishthir जरी त्याला सन्मानपूर्वक वागवत असला तरी bhim मात्र त्याला सन्मानपूर्वक वागवत नव्हता. आणि कौरव पक्षाचे जे कोणी शिल्लक नागरिक होते तेही yuyutsuला शिव्याशाप देत होत्या देत होते. धर्माच्या बाजूने उभा राहिलेला हा yuyutsu, त्याला धर्माच्या बाजूनं युद्ध करणारे पांडव आपला मानत नव्हते, उपरा मानत होते, दुय्यम दर्जाची वागणूक देत होते. आणि अधार्मिक जे दुर्योधनाचे बा बाजूचे होते, दुःशासनाच्या बाजूचे होते, त्यांच्या पक्षाचे होते, त्यांनी त्याला शिव्याशापच दिले, त्यांनीही त्याला विश्वासघातकी समजलं. बिचारा दुर्दैवी yuyutsu, अधार्मिक आणि धार्मिक दोन्ही पक्षांनी ज्याला परक समजलं असा हा दुर्दैवी yuyutsu. धन्यवाद.